नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आपण Police bharti तसेच आरोग्य भरती आणि ज्या काही सरसेवा भरती असतात बघा, तर त्यासाठी लागणारे महत्त्वाचे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण कव्हर करणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न महत्त्वाचे असणार आहेत, एक्स्ट्रा माहिती देखील थोडीशी असणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पाहायचा. याचा पी डी एफ तुम्हाला टेलिग्रामवर मिळेल, त्या ठिकाणी तुम्हाला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून हा पी डी एफ आणि तसेच एक्स्ट्रा जे काही पोल आपण घेतो बघा त्या ठिकाणी, तर ते आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यासाठी टेलिग्रामला तसेच यूट्यूब चॅनलला देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. चॅनलचे नाव आहे Lakshya sarkari nokari. प्रश्न पाहूया. प्रश्न पहिला आहे, भारतातील पहिली हायड्रोजन ट्रेन ही कोठे सुरू होणार आहे? तर भारतातील पहिली हायड्रोजन ट्रेन ही पर्याय ब जिंद ते सोनीपत या मार्गादरम्यान बघा भारतातील पहिली हायड्रोजन ट्रेन ही सुरू होणार आहे. जर आपण पर्याय पाहिले तर मुंबई ते गांधीनगर या दरम्यान बघा महाराष्ट्राची पहिली वंदे भारत एक्सप्रेस ही मुंबई ते गांधीनगर दरम्यान धावली होती. तसेच भारतातील पहिली वंदे भारत एक्सप्रेस ही नवी दिल्ली ते वाराणसी या दरम्यान धावली होती. जर आपण अहमदाबाद ते भुज पाहिलं तर अहमदाबाद ते भुज या दरम्यान बघा देशातील पहिली नमो भारत रॅपिड रेल्वे, जिचे जुने नाव आहे ते बघा वंदे भारत मेट्रो. देशातील पहिली नमो भारत रॅपिड रेल्वे जुने नाव आहे बघा वंदे भारत मेट्रो, हिचे नामकरण काय करण्यात आलेले तर नमो भारत रॅपिड रेल्वे असे नामकरण करण्यात आलेले आहे. आणि ही देशातील पहिली नमो भारत रॅपिड रेल्वे ही अहमदाबाद ते भुज या दरम्यान धावलेली आहे. त्यानंतर जर आपण देशातील पहिली वंदे भारत स्लीपर ट्रेन कोणती, तर पहिली वंदे भारत स्लीपर ट्रेन ही सर्वप्रथम कोणत्या ठिकाणी दाखल झाली होती? तर बघा मुंबईमध्ये. नमो भारत स्लीपर ट्रेन ही सर्वप्रथम मुंबईमध्ये दाखल झाली होती. पुढचा दुसरा प्रश्न आहे, स्वतःचा उपग्रह प्रक्षेपित करणारे देशातील पहिले राज्य हे कोणते बनणार आहे किंवा कोणते असणार आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ आसाम. तर आसाम हे बघा स्वतःचा उपग्रह प्रक्षेपित करणारे देशातील पहिले राज्य ठरणार आहे. तर आसाम हे राज्य आसाम सॅट, कोणते? आसाम सॅट हा हे जे काय आहे बघा तर ते प्रक्षेपित करणारे कोणते राज्य, तर आसाम हे राज्य आसाम सॅट हे उपग्रह लॉन्च करणार असून ते देशातील पहिले राज्य असणार आहे जे स्वतःचा उपग्रह प्रक्षेपित करणार आहे. आता आसाम करणार आहे तर आसामचे मुख्यमंत्री कोण आहेत? हेमंता बिस्वा शर्मा हे आसामचे मुख्यमंत्री आहेत आणि दिसपूर ही आसामची राजधानी आहे. पुढचा तिसरा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे छायाचित्र असलेले रुपे कार्ड हे कोणते राज्य लॉन्च केलेले या सॉरी हे रुपे कार्ड कोणत्या राज्याने लॉन्च केलेले आहे? तर आपल्या महाराष्ट्राने बघा छत्रपती शिवाजी महाराजांचे छायाचित्र असलेले रुपे कार्ड हे आपल्या महाराष्ट्र राज्याने लॉन्च केलेले आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत. महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत? सी पी राधाकृष्णन हे महाराष्ट्राचे राज राज्यपाल आहेत. पुढचा चौथा प्रश्न आहे, कोणत्या I I टीचे प्रोफेसर सुमन चक्रवर्ती यांना युनेस्को अवॉर्डने बघा सन्मानित करण्यात आलेले आहे? तर पर्याय अ I I T Kharagpur या I I T खरगपूरचे प्रोफेसर आहेत बघा सुमन चक्रवर्ती आणि यांना युनेस्कोचा जो काही अवॉर्ड आहे बघा तर तो प्रदान करण्यात आलेला आहे. महत्त्वाचा प्रश्न हा देखील विचारला जाऊ शकतो. पुढचा पाचवा प्रश्न आहे, बारावा खंजर सैन्य अभ्यास दोन हजार पंचवीस हा कोणत्या देशात आयोजित करण्यात आलेला आहे? आता कोणत्या देशात आयोजित करण्यात आला आहे यापेक्षा बघा महत्त्वाचा प्रश्न बनतो, बारावा खंजर सैन्य अभ्यास कोणत्या दोन देशादरम्यान बघा आयोजित करण्यात आला? तर भारत आणि किर्गिस्तान या दोन देशादरम्यान बघा बारावा खंजर सैन्य अभ्यास हा आयोजित करण्यात आला असून हा पर्याय अ किर्गिस्तान, बारावा खंजर सैन्य अभ्यास हा किर्गिस्तान या देशामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. अकरावा खंजर सैन्य अभ्यास, अकरावा खंजर सैन्य अभ्यास हा आपल्या भारतात आयोजित करण्यात आला होता आणि आता बारावा हा किर्गिस्तान या देशामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. कोणत्या दोन देशांचा सैन्य, सैन्य अभ्यास आहे हा? तर भारत आणि किर्गिस्तान. जर आपण जपान देशाबरोबर युद्ध सराव पाहिला तर जपान देशाबरोबर बघा वीर गार्डियन आणि जिमेक्स हे दोन युद्ध सराव जपान देशाबरोबर असतात आपल्या भारताचे, आणि अमेरिका देशाबरोबर बघा वज्रप्रहार, वज्रप्रहार हा अमेरिका, अमेरिका या देशाबरोबर असतो. सहावा प्रश्न आहे, फेब्रुवारी महिन्यातील I C सीचा सर्वोत्तम खेळाडूचा पुरस्कार हा कोणी पटकावलेला आहे? तर भारताचा सलामीवीर आहे बघा शुभमन गिल हा I C सीचा सर्वोत्तम खेळाडूचा पुरस्कार जिंकलेला आहे फेब्रुवारी महिन्यातील. उत्कृष्ट कामगिरी केली आहे बघा फेब्रुवारी महिन्यात आणि त्यासाठी बघा त्याला फेब्रुवारी महिन्यातील I C सीचा सर्वोत्तम खेळाडूचा पुरस्कार हा मिळालेला आहे. तसेच I C C O D I रँकिंगमध्ये पहिल्या स्थानावर कोणता खेळाडू आहे? तर शुभमन गिल हा I C C O D I रँकिंगमध्ये पहिल्या स्थानावर असून पहिले पाच जे खेळाडू आहेत बघा I C C रँकिंगनुसार पहिले पाच खेळाडू, त्यामध्ये तीन भारतीय आहेत. किती? तीन. पहिल्या टॉप पाचमध्ये तीन भारतीय आहेत.
रोहित शर्मा, विराट कोहली आणि शुभमन गिल असे तीन खेळाडूंची नावे आहेत बघा पहिल्या टॉप पाचमध्ये. पुढचा सातवा प्रश्न आहे, कोणाच्या हस्ते यमुना नदीच्या किनारी जैवविविधता पार्कचे उद्घाटन करण्यात आलेले आहे? तर पर्याय ब V K Saxena. V K Saxena यांच्या हस्ते बघा यमुना नदीच्या किनारी जैवविविधता पार्कचे नुकतंच उद्घाटन करण्यात आलेले आहे. पुढचा आठवा आणि शेवटचा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, हा देखील विचारला जाऊ शकतो. तर the Grand Commander of the Order of the Star and Key of the Indian Ocean या मॉरिशस देशाच्या सर्वोच्च पुरस्काराने कोणास सन्मानित करण्यात आले? महत्त्वाचा प्रश्न आहे, चार पाच प्रश्न इथे आपले कव्हर होऊन जातात. सर्वप्रथम पाहूया मॉरिशस देशाचा सर्वोच्च पुरस्कार कोणता? तर मॉरिशस देशाचा सर्वोच्च पुरस्कार आहे बघा the Grand Commander of the Order of the Star and Key of the Indian Ocean हा बघा मॉरिशस देशाचा सर्वोच्च पुरस्कार आहे. आणि हा कोणास प्रदान करण्यात आलेला आहे असा प्रश्न विचारलेला आहे. तर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बघा या पुरस्काराने नुकतंच सन्मानित करण्यात आलेले आहे. आणि हा पुरस्कार प्राप्त करणारे पहिले भारतीय कोण ठरलेले आहेत? तर नरेंद्र मोदी. आतापर्यंत कोणत्याच भारतीयाला या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले नव्हते, परंतु या पुरस्काराने आता आपल्या नरेंद्र मोदी यांना बघा सन्मानित करण्यात आले असून पहिले भारतीय पंतप्रधान ठरलेले आहेत नरेंद्र मोदी. आतापर्यंत हा जो काही पुरस्कार आहे तर तो पाच गैर मॉरिशस देशा गैर म्हणजे मॉरिशस देशातील सॉरी जे काही पाच व्यक्ती आहेत बघा ज्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे तर ते गैर मॉरिशस देशातील आहेत बघा, म्हणजे इतर देशातील आहेत ज्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. आणि त्यामध्ये आता नरेंद्र मोदी यांचे नाव देखील ॲड झालेले आहे. हा कितवा एक आंतरराष्ट्रीय पुरस्कार असणार आहे? तर बघा एकविसावा. कितवा? एकविसावा आंतरराष्ट्रीय पुरस्कार असणार आहे नरेंद्र मोदी यांना मिळालेला. त्यानंतर काही दिवसांपूर्वीच बघा बार्बाडोसचा सर्वोच्च पुरस्कार जो आहे बघा honour Honorary Order of Freedom of Barbados, तर या पुरस्काराने देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनाच बघा सन्मानित करण्यात आले होते. दोन हजार पंचवीसचा पहिला पुरस्कार कोणता नरेंद्र मोदी यांना मिळाला? तर तो बार्बाडोसचा मिळालेला आहे बघा, बार्बाडोसचा. आणि हा दोन हजार पंचवीसचा दुसरा पुरस्कार असणार आहे. आतापर्यंत त्यांना एकवीस आंतरराष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले असून दोन हजार पंचवीसचा पहिला हा बार्बाडोसचा आहे, ज्याचं नाव आहे बघा Honorary Order of Freedom of Barbados. आणि दुसरा पुरस्कार असणार आहे मॉरिशस देशाचा. आता मॉरिशस देशामध्ये महत्त्वपूर्ण आठ करारावर बघा स्वाक्षऱ्या झालेल्या आहेत. मॉरिशस देशाचा जो काही राष्ट्रीय दिवस साजरा झाला बघा बारावा बारा मार्चला, बारा बाराला नाही तर बारा मार्चला बघा मॉरिशस देशाचा राष्ट्रीय दिवस साजरा करण्यात आला. तर या राष्ट्रीय दिनाच्या राष्ट्रीय दिनाचे प्रमुख पाहुणे म्हणून भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बघा आमंत्रित करण्यात आले होते आणि याच वेळी त्यांना या पुरस्काराने तसेच महत्त्वाचे महत्त्वपूर्ण आठ करारावर बघा त्यांनी स्वाक्षरी केलेली आहे. महत्त्वाचे आठ प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत, जे Police bharti तसेच इतर ज्या काही सरळ सेवा भरती आहेत बघा तर त्यासाठी हे महत्त्वपूर्ण असणारे असे प्रश्न आहेत जे आपण इथे कव्हर केले आहेत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला विसरायचं नाही. चॅनल सबस्क्राईब देखील करायचं आहे आणि टेलिग्रामला देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्या ठिकाणी आपण पोल वगैरे घेतो आणि हा जो काही पी डी एफ आहे बघा तर तो आपण त्या ठिकाणी अपलोड करत असतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.